नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. एक नोव्हेंबर काळा दिन गांभीर्याने पाळण्याचा निर्णय. खानापुरात महाराष्ट्र एकीकरण समितीची पूर्वनियोजित बैठक, शहर परिसरात परिपत्रकांचे वाटप. गेल्या अडुसष्ट वर्षापासून अन्यायाने डांबण्यात आलेल्या सीमाभागाला मुक्त करण्यात यावे या मागणीसाठी एक नोव्हेंबर रोजी दरवर्षी काळा दिन गांभीर्याने पाळला जातोय. महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने खानापूर येथील शिवस्मारकात एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करून हा दिन गांभीर्याने पाळला जातो. या अनुषंगानं यावर्षी देखील एक नोव्हेंबर काळा दिन हा गांभीर्याने पाळण्याचा निर्णय आज रविवारी शिवस्मारकात झालेल्या बैठकीत घेण्यात आला. या बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते आव्हानात्मक म्हणाले,
रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में. रहेंगे तो महाराष्ट्र में, नहीं तो जेल में.
बोला.
आज एक नोव्हेंबर काळा दिन जो सीमा भागामध्ये पाळला जातो, त्या त्या संदर्भामध्ये आपली खानापूर तालुका मराठी एकीकरण समितीची मीटिंग इथं शिवस्मारकामध्ये घेण्यात आली. त्या मीटिंगमध्ये येणाऱ्या एक नोव्हेंबर दिवशी जे आपण कार्यक्रम आखणार आहे त्या संदर्भात चर्चा करण्यात आली आणि त्यासाठी त्या चर्चेमध्ये आपण सकाळी अकरा ते संध्याकाळी चार वाजेपर्यंत, दुपारी चार वाजेपर्यंत आपण धरणे आंदोलन करून आपण केंद्र सरकारचा निषेध करणार आहे. कारण या केंद्र सरकारनं आजपर्यंत आपला अडुसष्ट वर्ष अडुसष्ट सत्तर वर्षाचे आपला सीमा प्रश्न जो इकडं ह्याच्यात टाकून आपला जो सीमा प्रश्न अजून सुटलेला नाही, त्या संदर्भात आपण केंद्र सरकारचा निषेध करणार आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीनं शिवस्मारकामध्ये आज एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये असं ठरलं की हा जी जी राज्य तयार होताना आम्हाला अन्यायानं म्हैसूर राज्यात, त्यावेळेला कर्नाटक नव्हतं, म्हैसूर राज्य होतं आणि त्या म्हैसूर राज्यात डांबण्यात आलं. त्याच्या विरोधात म्हणजेच या केंद्र सरकारच्या विरोधात आम्ही हा कडकडीत हडताळ पाळून काळा दिन करतो. त्याचप्रमाणे आपण सर्वांनी शांततेनं हा कार्यक्रम पार पाडावा एवढीच त्यांना सर्व जनतेला रिक्वेस्ट करतो आणि माझ्या वाणीस विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक नोव्हेंबर हा सीमा प्रश्नाबद्दल आणि मराठी भाषिकांच्यासाठी काळा दिवस म्हणून गेली अडुसष्ट वर्ष आम्ही पाळत आहोत. मराठी भाषिकांना सगळ्यांना मी आवाहन करतोय की हा एक नोव्हेंबर फक्त महाराष्ट्र एकीकरण समितीचा नसून जे जे मराठी भाषिक आहेत, जे दुसऱ्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये काम करत आहेत, त्या सर्वांच्यासाठी आम्ही लढत आहोत. या मराठी भाषेसाठी आम्ही लढत आहोत आणि ही राज्य राज्य सरकार आणि केंद्र सरकारला जागृत करण्यासाठी म्हणून हा गेली सत्तर वर्ष, अडुसष्ट वर्ष हा दिवस आम्ही पाळत आलेलो आहोत. तर तुम्हा सर्वांना मी आवाहन करतो की तुम्ही एक नोव्हेंबर दिवशी शिवस्मारक येथे सकाळी अकरा ते तीन वाजेपर्यंत लाक्षणिक उपोषण आहे, तर त्याच्यासाठी तुम्ही सर्वांनी एकजुटीने येऊन मराठी भाषिकांची ताकद दाखवावी एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गेली अडुसष्ट वर्ष हा मराठी भाषिक भूभाग महाराष्ट्रात जावा यासाठी भांडतो आहोत, केंद्राच्या विरुद्ध धडा करतो आहोत, ते अजून आमचा निकाल लागलेला नाही आणि म्हणून जोपर्यंत प्रश्नाचा निकाल लागेल तोपर्यंत आम्ही केंद्र सरकार निषेध करणार आणि त्यासाठी एक नोव्हेंबरला जो आपण काळा दिन पाळणार आहोत, त्या काळ्या दिनाचे सर्व मराठी भाषिकांनी पक्ष गट तर विसरून ह्या मराठी ह्या ह्याच्यामध्ये भाग घ्यावा, सहभाग नोंदवावा आणि केंद्राचा निषेध करावा असं मी आवाहन करतो.
माझा थोडा.